नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Organic mahitiच्या या व्हिडिओमध्ये. तरी आज आपण पाहणार आहोत की तुमच्या जिल्ह्यातील पालकमंत्री कोण आहे, पालकमंत्र्याचं काम काय आहे. तर सर्वप्रथम पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी पालकमंत्र्यावर असते. पालकमंत्री हे विष्ट विशिष्ट जिल्ह्याचे विकासावर देखरेख ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नियुक्त केलेले प्रतिनिधी असतात. महाराष्ट्रात सध्या युती सरकारकडून चौतीस पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर हे चौतीस पालकमंत्री कोण आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही हे पाहणार होतो आज आपण या व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम रत्नागिरी उदय सावंत, धुळे जयकुमार रावळ, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड अदिती तटकरे, लातूर शिवेंद्र रा शिवेंद्र सिंह भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आंबेडकर, मधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ जे आहेत सहपालकमंत्री आहेत कोल्हापूरसाठी. गडचिरोली ॲडव्होकेट आशिष जयस्वाल सहपालकमंत्री. वर्धा डॉक्टर पंकज भोयर, परभणी मेघना बोर्डीकर. गडचिरो गडचिरोली सॉरी गडचिरोली देवेंद्र फडणवीस जे आता सध्या मुख्यमंत्री आहेत तेच. ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे. दोन गाव दोन ताल जिल्हे आहेत, ठाणे आणि मुंबई शहर. पुणे अजित पवार, बीड अजित पवार. ठीक आहे. नागपूर चंद्रशेखर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री. तर हे होते सर्व पालकमंत्री जे महायुतीने दिलेत आत्तापर्यंत चौतीस पालकमंत्री. ठीक आहे, तरी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज ते लाल बटन दाबायला पण विसरू नका, कारण तुम्हाला काहीच कष्ट लागणार नाहीत, पैसे देणे लागणार नाही, फक्त लाल बटन दाबायचं आहे. त्या लाल बटन दाबल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यामध्ये अधिक उत्सुकता होते आणि आमचे जे पुढील मार्गदर्शन आहे, पुढील जे रस्ते आहेत ते चांगल्याप्रमाणे निखरतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.